तर डॉक्टर उमेश, मार्केटमध्ये वेगळ्या वेगळ्या टाईपचे कॉन्डोम सुद्धा अवेलेबल आहेत, थिन आणि डॉटेड आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर ते कसे बेनिफिशियल ठरतात आणि त्या व्यतिरिक्त फ्लेवर सुद्धा अवेलेबल आहे, तर अ, ते कसं बेनिफिशियल ठरतात लोकांसाठी?
बरोबर आहे. बरोबर आहे. बघा, कंडम आहे, चार पाच टाईपचे कंडम असतात.
हम्म, हम्म.
एक खूप थिन कंडम असतात.
हम्म.
ज्या लोकांना असं वाटतं की मला प्रोटेक्शन पण पाहिजे पण एन्जॉयमेंट पण मला करायचं आहे, तर ते थिन कंडम यूज करतात, जिथं म्हणजे थोडं प्रेग्नन्सीचे चान्सेस पण होऊ शकतात, कारण की थिन असल्यामुळे रप्चर पण होऊ शकतात.
हम्म.
पण जर नवरा बायको असतील तर थिन कंडम यूज करू शकतात.
हम्म. हम्म.
बाय मिस्टेक झालं तर मग गॉड नोज.
हम्म.
दुसरी गोष्ट, डॉटेड कंडम जे असतात ते आपल्या वजाना वजानामध्ये जे जी स्पॉट असतात किंवा आपले काही अजून बार्थोलिन ग्लँड्स असतात, त्यांना चांगलं घर्षण झालं पाहिजे, त्यांचं स्टिम्युलेशन झालं पाहिजे, त्याच्यासाठी ते जास्त आम्ही ॲडवाईस करतो.
हम्म. ओके.
मग बाकी काही डिलेस condoms असतात, जसं की लाँग लास्ट आहे, एक्स्ट्रा टाईम आहे.
हम्म.
हे ज्या लोकांना प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन आहे, ज्यांना वीर्यपतन खूप लवकर होतं, शीघ्रपतन होतं आणि त्याच्यापासून खूप परेशान असतात, जर घरच्या घरी जर आपल्या पार्टनरला जास्त सुख द्यायचं असेल, जास्त वेळ घ्यायचा असेल, तर त्यांना आम्ही डिले जे condoms असतात ते यूज करायचा आम्ही सल्ला देतो.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर काही फ्लेवर कंडम असतात, त्याच्याबद्दल पण तू ऐकलेलं असेल.
हम्म. हम्म.
फ्लेवर कंडम केव्हा यूज करू शकतो की जेव्हा काही लोकांना म्हणजे ब्लो जॉब करून घ्यायचा आहे, आपल्या पार्टनरकडून करून घ्यायचं आहे आणि समजा बाहेर कुठे गेला तर त्यांच्या मैत्रिणीकडून करून घ्यायचं आहे, तर That is म्हणजे असं म्हणजे कंटाळवाणं, म्हणजे असं किळसवाणं नाही वाटलं पाहिजे.
हम्म. हम्म.
त्याचा एक स्मेल असतो, स्ट्रॉबेरी म्हणा किंवा ऑरेंज म्हणा, तर ते म्हणजे क ब्लो जॉब करताना किंवा ओरल करताना तिला म्हणजे टेस्ट खराब वाटली नाही पाहिजे, म्हणून आम्ही जास्त करून फ्लेवर कंडम जे आहेत ते ओरल सेक्स करण्यासाठी आम्ही ॲडवाईस करतो.
हम्म. ओके.
Yes yes.
अशा अशा प्रकारचे म्हणजे
पण ह्या गोष्टी बऱ्याच लोकांना माहीत पण नसतात.
हा.
त्यांना फक्त एकच माहीत आहे की मेडिकल जायचं आणि कंडम घ्यायचं, जो मेडिकलवाला देतो तो कंडम घेऊन येतो.
हो.
पण जर त्याला जर नॉलेज असेल की कोणत्या टाईपचा कंडम कशासाठी आपल्याला यूज करायचा आहे, तो बरोबर केमिस्टवर जाऊन डिमांड करेल. तर हे अवेअरनेस हे आपल्या माध्यमातून आपल्याला लोकांपर्यंत पोचवायचं आहे आणि तोच माझा उद्देश राहिलेला आहे.
हो. हा, कारण की अ, हेच होऊन जातं, कारण की जर एक सामान्य माणूस जेव्हा मेडिकलवर जातोय, कारण की त्या लाजमुळे किंवा त्या शायनेसमुळे विच विचारायला सुद्धा घाबरतो आणि त्यामुळे मग आपली स्वतःची जी डिमांड्स आहे ती ठेवत नाही नीट.
हां. हां. येस येस. हां. हां. बरोबर, राईट. येस. बरोबर आहे.
पण I think आत्ता आपण अशा काळामध्ये आहोत जिथे हा जो टॉपिक आहे हा खूप खूपच गरजेचा आहे.
येस.
म्हणजे स्टार्टिंग फ्रॉम टीनेजर्स अंटील जे आपले मोठे फॉर्टी फिफ्टीच्या एज रेंजमध्ये आहे.
येस येस.
म्हणून I think शाळेमध्ये सुद्धा आपल्याला आता हल्ली एट नाईन स्टँडर्डमध्ये आपण सेक्स एज्युकेशनचा हा क्लास सगळ्यांनी सुरू केलेला आहे, स्कूल सगळ्या स्कूल्सनी.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरं. नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. हां, राईट राईट. नाही, sex education classes in India हे खूपच म्हणजे आजची काळाची गरज आहे.
हम्म. हम्म,
आणि आम्ही तर चाळीस वर्षापासून आता प्रॅक्टिस कर करीत आहे. आम्ही सगळं बघितलं की लोकांना ह्या विषयाबद्दल अवेअरनेस बिलकुल नाही आहे.
हं.
छोट्या मोठ्या गोष्टीसाठी छोटे मोठे जे प्रॉब्लेम असतात, सेक्च्युअल प्रॉब्लेम असतात, ते घरच्या घरी सॉल्व्ह करू शकतात.
हां.
बरोबर, त्यांच्या खानपिण्याकडे लक्ष दिलं किंवा त्यांच्या फिजिककडे लक्ष दिलं तरी ह्या लैंगिक समस्या जे आहेत ते सॉल्वेबल आहेत.
हं,
पण काय आहे की म्हणजे लोकांना नॉलेज नसल्यामुळं ते कुठेतरी ऑनलाईन म्हणा किंवा अजून कुठेतरी जाऊन फसतात थोडंसं आणि त्यांना वाटतं की आपला आजार खूप गंभीर आहे.
हं.
म्हणून हे अवेअरनेससाठी आपण या ठिकाणी आपण डिस्कशन करायला आलेलो आहे.
जर आता सर चाळीस वर्षाची तुमची प्रॅक्टिस आहे, तर जर आपण इरेक्टाईल डिस्फंक्शन ईडी बद्दल आपण बोलत असलो तर तुम्ही आधीचा जो रेशिओ होता, म्हणजे समजा दहा वर्ष आधीचा रेशिओ किंवा आणि आत्ताचा रेशिओ, तुम्हाला काय वाटतं, आता जास्त प्रमा प्रमाणात वाढलेला आहे की कमी झालेला आहे?
बरोबर. नाही, आजच्या स्थितीमध्ये खूप जास्त वाढलेलं आहे.
हम्म.
कारण की आजच्या जेव्हा मी प्रॅक्टिस सुरुवात केली तेव्हा हार्डली माझ्या क्लिनिकला दोन ते तीन पेशंट रोजचे यायचे.
हम्म.
पण काय असायचं की तेव्हा अवेअरनेस पण कमी होता.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट की पूर्वीच्या काळामध्ये या म्हणजे सेक्च्युअल लाईफबद्दल आपण कसं एन्जॉय करायचं, काय करायचं यांना म्हणजे बिलकुल कल्पना नव्हती किंवा त्यांना एज्युकेशन नव्हतं.
हो.
पण आजच्या स्थितीमध्ये एव्हरीबडी वॉन्ट टू एन्जॉय.
हम्म.
तर आजच्या स्थितीमध्ये थोडंसं पण इरेक्टाईल डिस्फंक्शन जर झालं तर ते आमच्याकडे आज अप्रोच होत आहेत. That is a good sign.
हम्म.
पण यांचं जे मेन कारण आजच्या स्थितीमध्ये आहे की हे जे पिझ्झा, बर्गर किंवा हे कोल्ड ड्रिंक्स वगैरे वगैरे जे आज जास्त सेवन जे जास्त करतायत आणि आपलं शरीरामध्ये बरेच म्हणजे म्हणजे मेटाबॉलिक सिंड्रोम आपल्या शरीरामध्ये करून घेत आहेत, त्याच्यामुळं पण केव्हा केव्हा आपल्याला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा सामना आज जास्त करण्याचा काम पडत आहे युवा पिढीसाठी.
फास्ट फूड. हम्म. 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 तर डॉक्टर तुम्ही हे म्हणताय की ईडीचा जो हा प्रॉब्लेम होतोय हा मेनली फास्ट फूड कल्चरमुळे होतोय.
Yes yes fast food culture आणि आपल्या म्हणजे शरीराकडे लक्ष न देणं किंवा आपल्या खानपिनाकडे लक्ष न देणं, आपल्या झोपेकडे लक्ष न देणं, हे तीन मुख्य कारण आजच्या स्थितीमध्ये आणि धावपळीचं जीवन.
हम्म. तर प्रेक्षकांनो, तुम्ही ऐकलं, डॉक्टरांनी सुद्धा हीच सल्ला दिलेली आहे की खान पान आणि झोप या तीन गोष्टी अतिशय इम्पॉर्टंट आहेत जर तुम्हाला सुखी फॅमिली राहायची ठेवायची आणि तुमच्या पार्टनरला सुद्धा अत्यंत सुख द्यायचंय. कारण की आपण आत्ताच्या काम कामापाठी किंवा म्हणावं पैसा पाठी माणूस फक्त म्हणजे मेहनत करायची आहे, चांगली लाईफ जगायची आहे, पण जर तुम ज्यांच्या सोबत जगायची आहे जर तेच व्यक्ती खुश नाहीये तर मग त्याला काही अर्थ आहे का?
येस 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 हां, राईट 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 नाही, त्याच्याने माझ्याकडे असे कितीतरी लोक येतात, खूप रिच लोक येतात.
हम्म. हा.
ते म्हणतात, डॉक्टर साहब मेरे पास पैसा है, सब है, सब है, सब कुछ है, लेकिन मेरे पास मेरे को मतलब ये सुख नहीं मिल रहा है, ये सुख मुझे आप दीजिए तो मैं कितना भी खर्चा करने को तैयार बैठा हूँ.
हा.
बरोबर आहे.
बरोबर.
असे पण माझ्याकडे काही काही लोक येतात मुंबई पुण्याला.
हा. हा.
कारण की शेवटी पैसा सगळं नाही आहे. कारण की जोपर्यंत आपण आपल्या पार्टनरला सुखी ठेवत नाही तोपर्यंत आपलं जे कौटुंबिक जीवन आहे किंवा कौटुंबिक फॅमिली लाईफ आहे तीच म्हणजे सुखी समाधानी होऊच शकत नाही आणि त्याला काही अर्थ पण नाही आहे.
एक्झॅक्टली. त्याला अर्थच नाहीये ना.
डॉक्टर, थोड्या दिवसापूर्वी मी तुमच्या कमेंट सेक्शनमध्ये हे पण पाहिलं होतं की लोकांनी हे पण प्रश्न विचारलाय की जर त्यांनी condom वापरलं तर जो प्लेजर टाइम असतो किंवा जो प्लेजर असतो तो कमी होऊन जातो किंवा त्या प्रकारचं हॅपीनेस त्यांना मिळत नाही.
नाही, बघा, दोन प्रकारचे माझ्याकडे पेशंट येतात.
हां.
एकांना खूप हायपर सेन्सिटिव्हिटी असते.
हं, हं.
हायपर सेन्सिटिव्ह जर पेनिस असेल तर आम्ही condom वापरण्याचा सल्ला देतो, ज्यासाठी म्हणजे आम्ही लॉंग लास्ट किंवा एक्स्ट्रा टाईम वापरण्याचा सल्ला देतो.
हं. हं. हां.
आणि खूप जर म्हणजे तुम्हाला प्लेजर जर म्हणजे पाहिजे असेल आणि तुम्हाला प्रोटेक्शन पण पाहिजे असेल तर आम्ही त्यांना थिन condom ॲडवाईस करतो.
हं.
आता कंड with condom and without condom याच्यामध्ये ते डिफरन्स राहणारच आहे.
हं. हं.
नॅचरल ते नॅचरलच राहणार आहे.
हो.
जर तुम्हाला नॅचरलच ठेवायचं असेल आणि प्रोटेक्शन प्रोटेक्शन जर पाहिजे असेल तर मार्केटला मेडिकल स्टोर्सवर एक टुडे म्हणून टॅबलेट भेटतात.
हं, हं. Okay.
They they are the vaginal pessaries, एक वजानल टॅब असतात.
हं.
ते इंट इंटरकोर्स करण्याच्या अगोदर एक पाच मिनटापूर्वी आपल्या म्हणजे पार्टनरने आपल्या वजानामध्ये ठेवून द्यायची, तर मग तुम्हाला प्रोटेक्शन पण भेटून जाईल आणि तुमचं प्लेजर पण म्हणजे अं, येणार.
ओके.
तर या दोन्ही गोष्टी तुम्हाला साध्य करायच्या असेल तर टुडे म्हणून टॅबलेट येतात, त्या टॅबलेटचा वापर करावा.
आता ही जी टू डे म्हणून टॅबलेट आहे तर ती ओरली कन्झ्युम तर करायची नाहीये.
हां, नाही, ओरली नाही करायची आहे, ती ठेवण्यासाठी असते.
हां, ती हां, पण ती but is does it melt, म्हणजे मेल्ट होते किंवा काय?
That is a vaginal tablet. हा, yes, within a span of five minutes ते मेल्ट होते आणि that is a spermicidal, म्हणजे आपले जे स्पर्म असतात त्यांना ती किल करते, त्याच्यामुळं प्रेग्नन्सी होऊ देत नाही.
okay. okay. ओके.
तर that is the good option.
okay, म्हणजे Invisible protection आपण असं म्हणू शकतो.
Yes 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 yes.
हां, आणि डॉक्टर मला हे सुद्धा विचारायचं आहे की two condom or one condom?
No, हे two condom is a myth. Two condom use तुम्हाला करून जर तुम्हाला खूप जास्त प्रोटेक्शन भेटेल किंवा तुम्ही जर बाहेर कुठे गेलात किंवा एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशन ठेवत असाल आणि टू condom जर वापरले तर मग माझे एखादं रप्चर होऊन जाईल, तर असं जे तुमची म्हणजे एक कल्पना असते लोकांची, तर तसं काहीच नाही आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
कारण सिंगल condom जर प्रॉपरली विअर केलं ॲज पर त्याच्यावर लिटरेचर पण येतं त्या कंडमबरोबर, तसं ॲज पर जर लिटरेचर बरोबर जर वापरलं तर single condom concept is good.
हं.
Two condom is not good because two condom जर घातले आणि त्यातली म मधली जो बरं एअर जर सोडली नाही बरोबर किंवा त्यातली एअर काढली नाही तर मला वाटतं तर जास्त रप्चर होण्याचे चान्सेस असतात. तर टू condom आम्ही केव्हाच ॲडवाईस करत नाही.
हं. अ, डॉक्टर, आणि अजून एक गोष्ट मार्केटमध्ये आली आहे अ, ज्यांना आपण ड्रॅगन condom असं म्हणतो, तर हे ड्रॅगन condom नक्की काय?
येस. नाही, ड्रॅगन condom म्हणजे कसं असतात, that is a एन्ज म्हणजे अ, जास्त एन्जॉयमेंट करण्यासाठी किंवा त्याला जे जे कं condoms असतात त्यांना थोडे थोडे आपले म्हणजे अ, बाहेर म्हणजे जास्त ब्लिस्टर असतात आणि ते ब्लिस्टर ते त्यांनी जर घातलं तर एक तर म्हणजे पेनीची साईज पण थोडीशी मोठी होऊन जाते असं ते त्यांना वाटतं.
हां. ओके. हं, हं.
आणि दुसरी गोष्ट, जेव्हा इन्सर्ट करतो आपण तेव्हा त्यांना आतून घर्षणा चांगली होते, तर जी स्पॉट आणि बार्थोलिन ग्लँड स्टिम्युलेट व्हायला आणि आपल्या पार्टनरला जास्त खुश खुशी म्हणजे जास्त एक्साइट करण्यासाठी त्या कंडमचा आम्ही केव्हा केव्हा पेशंटला ॲडवाईस करतो. आणि Dragon condoms are nowadays मतलब आपल्या भारतामध्ये अवेलेबल आहे आणि खूप चांगले क्वालिटीचे condoms असतात.
no.
आणि ते पण तुम्ही केव्हा केव्हा जर तुम्हाला फील होत असेल तुमची साईज छोटी आहे किंवा तुमचं बरोबर घर्षण होत नाही आहे, आतमध्ये फ्रिक्शन बरोबर होत नाही आहे, तर केव्हा केव्हा आम्ही ॲज पर the history आम्ही ॲडवाईस करतो.
आणि प्राइस पॉइंटबद्दल आपण म्हणत असो,
प्राईस पॉईंट मतलब मे बी ड्रॅगन कंडम जर गुड क्वालिटीचं तुम्ही घ्यायला गेला आज मार्केटला तर एक आठशे हजार रुपयाला भेटतो, पण ते वॉशेबल असतं, विअरेबल वॉशेबल असतं, तर मग त्याला म्हणजे वारंवार आपण तुम्ही यूज करू शकता.
पण आठशे हजार फिजिबल, म्हणजे सामान्य परिवाराला ते फिजिबल नसणार.
येस येस पण एक वेळ कंडम जर घेतला तुम्हाला लाईफ लॉंग तुम्हाला दुसरं कंडम घ्यायची गरजच नाही आहे ना. These are reusable, washable.
Reusable आहे ते. Okay, washable.
Yes.